आणि याला पण अशी इथून टीप मारून आतमध्ये घालून घ्यायचं आहे. याला पण असंच, म्हणजे सोयीचा भाग वरतून येईल मग. तर बघा मी इथं अशी टीप मारून घेतलेली आहे. तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं का आपल्याला इथं अशी टीप मारून घ्यायची आहे सोयीचा भाग ठेवून. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता हे असं मध्ये टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि याच्यावरती अशी दाब टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपण इथं अशी टीप मारून घेऊया. तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्या साईडने करायचं आणि अशा तिन्ही बाजू ह्या पॅक करून घ्यायच्या आहे आणि उरलेलं कापड कट करून टाकायचं आहे ब्लाऊज पीसाचं. तर आता आपण हे पॅक करून घेऊया आणि कट करून घेऊया. तर बघा मी तिन्ही बाजूकून टिपा मारून घेतलेल्या आहे अशा आणि उरलेलं कापड कापून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. तर आता आपल्याला बाही जोडायच्या वेळेस आपल्याला अशी लेवल बघावं लागते. तर बघा या पद्धतीने अशी लेवल बघायची आहे. जिथं कमी जास्त असेल इथं तर आपल्याला असं कट मारून घ्यायचं असतं थोडंफार या पद्धतीने. तर बघा मी दोन्ही पण तयार करून घेतलेले आहे या पद्धतीने अशा. तर बघा आपल्या दोन्हीकडच्या दोन बाही तयार झालेल्या आहे. जे याच्यावाले काट आहे तर आता आपण हे याला जोडून घेऊया. तर आपल्याला अशी मध्यातून कट करून घ्यायचे आहे कारण हे पुरणार नाही, त्याच्यामुळे अशा मधून आपल्याला कट करायचे आहे. आणि याला पण मध्ये मार्किंग करून घ्यायची इथं इथं आणि याचा पण आपल्याला असा मध्य घ्यायचा आहे या पद्धतीने अशी. आणि आता आपण ही अशी पॅक करून घेऊया चारी बाजूनी, दोन्हीला पण या पद्धतीने मध्य घेऊन अशी पॅक करून घेऊया. तर बघा असं चारी कोपऱ्याने अशी पॅक करून घ्यायची आहे मध्यातून ठेवून. तर पॅक करून घेऊया. तर बघा बाईचे मी हे पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे दोन्ही पण. तर आपल्या बाही तयार झालेली आहे. तर आता आपल्याला समोरचा आणि पाठीमागचा भाग जोडून घ्यायचा आहे. तर बघा हा उलटा ठेवायचा आहे, याच्यावरती हा सोयीचा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा आपल्याला इथं किंचित भर अशी लेवल धरून अशी टीप मारून घ्यायची आहे इथं या एकदम कडाला, आणि ही गळ्याला दोन्ही गळ्याला गळ्याला गळा असा जॉईंट ठेवायचा आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही याला आपण सेम तशी टीप मारून घेऊया. तर बघा दोन्ही साईडनी थोडी थोडी अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी.
आणि आता याला अर्धा अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे दोन्हीला पण. तर आता ह्या पक्क्या टिपा मारून घ्यायच्या आपल्याला. तर दोन्ही साईडने आपण टिपा मारून घेऊया. तर बघा दोन्ही साईडने पक्क्या दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे या पद्धतीने. तर आता हे असं सोयीचं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे दोन्ही पण शोल्डर बराबर आहे का सारखे बघून घ्यायचे आहे. तर बघा हे एकदम व्यवस्थित आहे आणि इकडच्या साईडने पण बघून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने आपल्याला बाही जोडायच्या आधी आपल्याला हे चेक करून घ्यायचं असतं, मग खालीवर आपली बाही होत नाही या पद्धतीने. तर बघा इथं थोडंसं जास्त आहे तर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जो भाग जास्त असेल तो आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला चेक करून कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी दोन्ही कुंपण चेक करून कट करून घेतलेलं आहे. तर बघा दोन्ही साईडच्या दोन बाही आता आपल्याला जोडून घ्यायच्या आहे मध्यातून. तर बघा ही इकडच्या साईडची आहे आणि ही इकडच्या साईडची आहे. आधीच आपण हे बघून घ्यायचं असतं, नाही तर मग उलटी सलटी बाई होत असती. तर बघा आता ही एक बाई जोडून बघूया आता आपण. तर बघा याचा मध्ये घ्यायचा ना याचा पण मध्ये घ्यायचा आपल्याला. या पद्धतीने अशी सोयीची टाकून घ्यायची आहे आणि हा भाग असा उलटा टाकून घ्यायचा आणि अशी मध्यातून आता आपल्याला अशी इकडून ही जोडायची आणि इकडून ही जोडून घ्यायची आहे. तर बघा मी बाई जोडून घेतलेली आहे या पद्धतीने. दोन्ही साईडनी इथून मध्यातून इकडं जोडली आणि मध्यातून इकडून जोडून घेतली. तर बघा आता आपली बाई इकडची जोडून झालेली आहे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा याची लेवल बघायची आहे. बघा आपली एकदम लेवल व्यवस्थित आलेली आहे. तर आता आपण ही एकदम कडाला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि परत सोयीच्या भागाकडून थोडीशी किंचित भर आपण इथं शोल्डरला मारली तशी पण इथं छोटीशी मारून घ्यायची आणि मग आतून मारून घ्यायची आहे. तर चला इथं अशी टीप मारून घेऊया. तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपण हे उलटं करून घेऊ आणि आता आपण इथं अशी टीप मारून घेऊया या पद्धतीने. आणि हे टीप मारून घेत त्याच्यानंतर इकडची पण बाई मी जोडून घेते.
तर बघा दोन्ही बाही जोडून झालेली आहे. मी इकडची पण जोडून घेतली आणि ही पण जोडून झालेली आहे आपलीवाली. तर आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा इथं 4.5वर मार्किंग केलेली आहे, दंड 4.5वर घेतलेला आहे, इथं घेतलेली आहे 8वर. तर आपली घडी फिटिंग आहे 8वरती. तर बघा इथून मी असं मोजून इथं 8 घेतलेला आहे, इथून मोजून 4.5 घेतलेला आहे आणि आपलं कंबर आहे 26, तर 26चं आपला चौथा भाग घेतलेला आहे इथं 6.5. तर बघा आता आपल्याला अशी पक्क्या 2-3 टिपा अशा मारून घ्यायच्या आहे. तर इथं एक आणि अजून 2-3 इथं मारून घ्यायच्या आणि इकडून पण सेम तसंच करून घेतलेलं आहे मी. इथून 8, इथून 4.5 आणि इथं 1.5. तर बघा आता आपल्याला अशा टिपा मारून घ्यायच्या आहे. तर आता आपण ह्या टिपा मारून घेऊया दोन्ही कोण पण पक्क्या 2-3. तर बघा मी 3-3 टिपा मारून घेतलेल्या आहे दोन्ही साईडने. तर आता आपण हे सोयीचं करून घेऊया ब्लाऊज. तर बघा आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे एकदम सुंदर. तर बघा फायनल आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे 4 टकचं. तर बघा एकदम छान असं लुक आलेला आहे मस्त. गळा पण एकदम सुंदर असा गोल आलेला आहे, पाठीमागचा पण आणि समोरचा पण. आणि पप पण बघा किती सुंदर असा पडलेला आहे. एकदम छान असं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजचं ब्लाऊजची फिटिंग कशी वाटली आणि कशी कटिंग, पेपर कटिंग पण मी दाखवलेली आहे याची वाली कशी करायची आहे आणि हे कट कसं करायचं ब्लाऊजचं, ब्लाऊजवर आणि अस्तरवर आणि शिवायचं कसं हे पण दाखवलं आहे. तर बघा मी याचे 3 भाग टाकलेले आहे, पेपर कटिंग टाकलेली आहे आणि एक कटिंग आणि समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग कसा शिवायचा ते दाखवलेला आहे. त्याच्यानंतर बाही कशी जोडायची ते दाखवलेलं आहे आणि फिटिंग दाखवलेली आहे. मी 3 भाग दाखवलेले आहे याच्यामधले. तर तुम्ही नक्की बघा तिन्ही भाग, कारण त्याचा खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्याच्यामुळे मी हे 3 बनवले आहे. एक पेपर कटिंग दाखवलेली आहे आणि एक पाठीमागचा आणि समोरचा भाग कसा जोडायचा आणि नंतर बाही कशी जोडायची आणि बाही पण त्याला फिटिंग कशी करायची आणि याचीवाली फिटिंग कशी करायची ब्लाऊजची पण ते पण दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की बघा आणि 4 टक्स ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.